लग्नात नेहमी सोन्याचे दागिने घालण्यावर भर दिला जातो. नववधूसाठी माहेर आणि सासरच्या मंडळींकडून खास सोन्याचे दागिने केले जातात. मुलीच्या लग्नासाठी आई वडील अगदी तिच्या लहानपणापासून सोन्याची खरेदी करून ठेवतात. तेव्हा जर तुम्हाला सोन्याचे दागिने करायचे असतील तर लग्नात अशी सोन्याची वाकी घालायला काहीच हरकत नाही. नमस्कार, Manbhar Paithani मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लग्नात पारंपरिक नऊवारी साडी, केसांचा खोपा, पारंपरिक दागदागिने यासोबत ही सोन्याची वाकी तुमच्यावर नक्कीच उठून दिसेल. सोन्याच्या वाकीचा हा आणखी एक प्रकार नक्की ट्राय करा. या बाजूबंदाच्या प्रकारात मोठी 3 फुले एकमेकांना जोडलेली आहेत. सध्या 1 ग्रॅमच्या दागिन्यांची फॅशन आहे. जर तुम्हाला सोन्या चांदीमध्ये पैसे गुंतवण्याची इच्छा नसेल तर स्वस्त आणि मस्त असलेला हा बाजूबंद तुम्ही लग्नात नक्कीच वापरू शकता. सोन्याचे भाव सध्या गगनाला भिडले आहेत, म्हणूनच अशा प्रकारचे बाजूबंद सर्वसामान्यांच्या खिशाला नक्कीच परवडण्यासारखे असतात. तुम्हाला पारंपरिक डिझाईन असलेला आणि सोन्यात तयार केलेला बाजूबंद हवा असेल तर ही डिझाईन नक्की ट्राय करा. काहींना पारंपरिक दागिने हे सोन्यात तयार केलेलेच हवे असतात. बाजूबंदची डिझाईन थोडी वेगळी आहे. सोनं, गुलाबी रंगाचं रत्न आणि व्हाईट डायमंड जडवलेला हा बाजूबंद तुमच्या लग्नात तुमच्यावर नक्कीच खुलून दिसेल. मात्र त्यासाठी 2 लाखांचा खर्च नक्कीच करावा लागेल. बऱ्याचदा नववधूचे सर्व दागिने मोत्यातील असल्यामुळे मोत्याचा बाजूबंदच खरेदी केला जातो. मात्र जर तुम्ही कुंदनची ज्वेलरी परिधान करणार असाल तर त्यावर ही मोराची डिझाईन आणि कुंदन काम केलेला बाजूबंद अगदी उठून दिसू शकेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे बाजूबंदचे काही प्रकार, हे डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला ते खरेदी करायचे असतील तर नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.